माझ्या घरचं वातावरण आहे सकाळ सकाळी खूप छान असतं. बाजूला शेतं वगैरे आहेत, ते लावलेलं असतं सगळं. आणि इथे समोर दुकान आहे तिकडे. आमची मनी बसली आहे गाडीवर. कावळ्यांचा नाश्ता करून झाला होता. आणि आमच्या मनीचं पिल्लू एक पळून इकडे पाटाखाली बसलं होतं, पण ते काय बाहेर येत नव्हतं. आणि सकाळ सकाळ आईने चूल वगैरे पेटवली होती.
नमस्कार मित्रांनो, तर मी कालच माझ्या घरी आली होती. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी टाकले आणि पण काय व्हिडिओ वगैरे नाही केले, गरबा खेळायला गेलेले वगैरे ते. तर आता आम्ही निघतोय घरून माझ्या, कारण शुभ्राची शाळा आहे आणि मग नंतर यायचं आहे, म्हणून आत्ता मला नाही राहता येणार. तर असं सगळं वातावरण सकाळचं खूप छान वाटतं मला इकडे येऊन. उठलोय, कपडे वगैरे घातले आणि आता निघतोय. थोड्या वेळात 7 वाजता येईल म्हणून, कारण जायला तर हवंच. आणि इकडे कसं सकाळ सकाळ गाड्यांचा, लोक कामावर जातात किंवा कोंबड्या बरंच काय. आणि आमच्यासमोर इथे दुकान आहे, ते रोज लवकर उठून कावळ्यांना फरसाण वगैरे घालतात, कारण ती कावळ्यांना सवय झालेली असते. आणि मग कावळे ते घालेपर्यंत वाट बघत बसतात की कधी घालतील, आणि मग तोपर्यंत ते शांत नाही बसत. मस्तच खूप छान वाटतं. तर आता मी घरी चाललो आहे, मग घरी गेल्यानंतर आंघोळ वगैरे करेन, फ्रेश होईन आणि मग परत सुरुवात करेन. ठीक आहे.
मनीच्या पिल्लांना इथे भूक लागली होती, मस्तपैकी चुलीजवळ शेकत त्यांचं चाललं होतं. इकडे आम्ही घरी पोचलो होतो. दोघीजणी चालतायत.
माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, फ्रेश वगैरे झाली आहे. आज ग्रीन कलर आहे आणि आजचा घटस्थापनेचा म्हणजे देवीचा आजचा पाचवा दिवस आहे. तर मी आता देवपूजा वगैरे करून घेते. महेश झोपलाय, शुभ्रा शाळेत गेली आहे आणि जिजा आहे इकडे. इकडे बघू शकता तुम्ही, कपडे वगैरे नाही घातलेत, आंघोळ वगैरे झाली आहे आमची दोघींची. तर आता पहिले देवपूजा करून घेते. जर मला बेत झाला तर मग मला महालक्ष्मीच्या मंदिरावर आता मी माझं सगळं काम उरकून घेते, मेन कपडे वगैरे. आणि काल घरी गेलेलो तर भांडी वगैरे पण तशीच होती. खरं म्हणजे आता ह्या दिवसामध्ये असं काय व्हायला नाही पाहिजे माझ्याकडून, पण नाही ऑप्शन माझ्याकडे, मग ते राहिलं. आता सगळी कामं वगैरे उरकून घेते. ठीक आहे. किती पसारा आहे, अख्खी खॉट भरली आहे. इकडे कपडे धुवायचे पडले, तिकडे भांडी लावायचे पडले, तिकडे भांडी घासायचे पडले, खूप सारी कामं आहेत. आणि जिजाचं इकडे टेलरिंगचं सुरू झालं आहे माझ्या काम, कारण मी जे करणार असेल तेच तिला करायचं असतं, असं तिचं मत असतं. आणि खूप हट्टी झाली आहे जिजा, अजिबात ऐकत नाही.
इकडे छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली मी, रांगोळी वगैरे काढली होती. आणि तिला तुळशीजवळ काहीतरी करायचं होतं, कारण ती तुळशीची पानं वगैरे काढते, तिला सवय झाली आहे ती, सारखं आपलं मध्ये मध्ये चाललं असतं तिचं.
काय आहे?
खूप लक्ष ठेवावं लागतं, कारण आता जसं जसं मोठी होत चालले तसे तसे तिचा हट्टीपणा किंवा कुठल्याच गोष्टीकडे खूप लक्ष द्यावं लागतं.
जा, काय चाललंय तुझं बघू दे. बाप्पा मोरया कर, बाप्पा मोरया कर.
त्याच्यानंतर इकडे दंगामस्ती चालली होती. महेशने तिला टपाई उचलून घेतलं होतं, तिला खूप घाबरली होती, ती रडत होती.
आण आता. दोन आमचे गोरे कुंभार. व्हिडिओ चालू.
एक मोठा आहे आणि एक छोटा.
तर रात्री जेवण वगैरे घेतलं, सगळं भांडी आवरून वगैरे घेतली, कारण भांडी सकाळला राहिली की काम वाढतं. भांडी पहिले धुवून वगैरे घेतली व्यवस्थित आणि मग घासली, कारण भांडी घासायला पण मला एक छोटं मोठं असं मला नाही आवडत. ताटं ताटं, वाटी ते वाटी वगैरे असं मग सेपरेट करून घेतलं की जाळीमध्ये पण व्यवस्थित राहतात आणि मग घासताना पण किंवा लावताना पण टेन्शन येत नाही. आणि इथे माझ्या इथे काही बेसिंग वगैरे नाही आहे, खालीच मला भांडी घासावी लागतात, कारण आम्ही काय आमच्या घरी राहत नाही, आम्ही इकडे कामाला आहोत. नागावमध्येच आमच्या घराच्या इथूनच म्हणजे की गावापासून 3-4 किलोमीटर लांब आहे, म्हणजे की कॉटेज आहे, तिथे आम्ही काम करतो. गेली 5 वर्ष मी इथेच काम करते. महेश कंपनीत पण जातो कामाला, पण सदर काम बंद आहे म्हणून महेश घरातच असतो. त्याच्यामुळे आमचं रुटीन असं आहे सध्या, कारण मला कुठे जाताही येत नाही जास्त, घरीच म्हणजे गेलं तर, कारण शनिवार रविवार कसं माणसं म्हणजे टुरिस्ट लोकं येतात, त्याच्यामुळे गर्दी असते, कधी कधी जेवण करावं लागतं. मच्छी जसं असेल ऑर्डरप्रमाणे जेवण बनवून वगैरे देते मी. आता कसं आहे की नवरात्र आहेत म्हणून म्हणजे कोणीच नाही आहे, म्हणजे येणारे येतात, नाही असं नाही, पण नवरात्रांमध्ये सगळीकडेच त्यांच्या त्यांच्या गावामध्ये असतात, त्याच्यामुळे कोण येत नाही जास्त. आणि मग आत्ता एकदा नवरात्र झाली की मग माणसांची म्हणजे टुरिस्ट लोकं यायची सुरुवात होते. मग एखाद वेळेस जास्त बायका माणसं वगैरे असतील किंवा एखादी बाई वगैरे हाताशी घेते, कारण पोळ्या वगैरे लाटायला किंवा भाजी कापाकाप करा किंवा भांडी वगैरे घासण्यासाठी मला तेवढी हेल्प होते, कारण मग एकटीला एवढं करायला जमत नाही. केलं तर होतं, पण काय मग हे दुखते ते दुखते, मग तेच पैसे डॉक्टरकडे घालवणार, मग ते मला पटत नाही. मग त्याच्यापेक्षा एक तेच पैसे बाईला गेलेले तर मग ते काही हरकत नाही. आणि मुलींकडे पण व्यवस्थित लक्ष देता येतं, कारण जर महेश नसेल तर मग मला जिजाकडे लक्ष द्यायला मिळत नाही. मग एक बाई असेल तर मग मला बरोबर सगळं हँडल करता येतं.
असं माझं काम आहे. जेव्हा जेव्हा आता कस्टमर येतील तेव्हा तेव्हा मी तुम्हाला त्यांच्यासाठी कसं जेवण वगैरे करते, काय नवीन रेसिपी वगैरे करते ते मी टाकत जाईन. आता व्हिडिओला आलस करून नाही करणार, कारण जेवढा व्हिडिओ टाकेन तेवढाच मला सपोर्ट मिळेल असं म्हणून मग, कारण अजून पण माझ्या चॅनलला जास्त लोकांनी काही सबस्क्राईब वगैरे केलेलं नाही आहे. पण कुठेतरी असं आहे आशा की होईल सगळं नीट, कारण आमची तेवढी परिस्थिती पण नाही आहे. पण माझं असं म्हणणं आहे की जर काय झालं तर मग हे याचाच फायदा माझ्या मुलींना भविष्यासाठी वगैरे होईल, असं ह्या हेतूने मी माझं हे यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. बघूया भविष्यात, नशिबाच्या पुढे काय कधी जाता येत नाही. जे नशिबात देवाने सगळं साकारून ठेवलेलं असतं तेच होतं, कारण आपण कोण एवढे मोठे करता करविता वगैरे नाही आहोत. आता बघूया काय कसं काय होतं आहे ते. आजच म्हणजे की एक जणांनीच मला आज पहिल्यांदा सबस्क्राईब केले, म्हणजे इथून माझी सुरुवात आहे. कारण मला काय एवढं येत नव्हतं, पहिले 3 महिने झालेत मला आता चालू होऊन, त्याच्यामुळे काय एवढं एडिटिंग किंवा काय आता आता मला जमायला लागलं आहे. तरी पण छोट्या मोठ्या चुका होतात कधी कधी, आणि शिकल्याशिवाय चुकल्याशिवाय कुठलीच गोष्ट आपल्याला कळत नाही किंवा येत नाही, त्याच्यामुळे चुका करतच शिकत राहिलं पाहिजे. आणि कितीही काही झालं तरी बाईला घरकामातून काय, इकडे बघा, हे इकडे आमची खेळण्यातली भांडी पण आम्हाला घासावी लागतात, काही ऑप्शन नाही आहे, कारण त्याच्यातच आम्ही खाऊ खातो कधी कधी. खेळण्याची भांडीसुद्धा असतात आमची घासायला. कधी कधी जेवताना तर जेवायचं नसेल तर मग पहिले बेबीला घास भरवा तिच्या, मग आणि मग ती खाणार. मग पहिले बेबीला मम्मम द्या किंवा पाणी द्या असं मग ती बोलणार, मग बेबीच्या तोंडाजवळ नेणार आणि मग ती ते लावणार, खाणार. असं तिचं हल्लीचं रुटीन आहे. कुठे गेलो तरी पण भावलीसोबत घेऊन जावं लागतं, दिवसभर नाही पण जर कुठे राहायला जाणार असेल तर मग ती भावली घेऊन जायला लागतं तिची. तर त्या दिवशी आम्ही अलिबागला गेलो होतो, तर तिकडे पण ती भावली घेऊनच चला असं ती हट्ट करत होती. मग छोटं तिच्या ड्रेसचंच एक भावलं होतं, ते घेऊन गेलो सोबत. ऑप्शन नाही आहे, कारण जिजा एवढी हट्टी आहे की अजिबात ऐकत नाही. शुभ्राने कधीच एवढा त्रास दिला नव्हता मला, कारण शुभ्रा कशी गावात राहिली त्याच्यामुळे तिला सगळ्या गोष्टीची सवय होती. तसं जिजाचं नाही आहे, कारण आम्ही इकडे चौघंजणच असतो, त्याच्यामुळे तिला कुठल्या गोष्टीची सवय नाही आहे किंवा काहीच काय कुठल्याच गोष्टीची, म्हणजे तिला माणसं वगैरे नाही जमत जास्त. कोण आलं की मग ती एकटी एकटी राहते किंवा त्यांच्याजवळ जात नाही. आणि जिजाला सगळे घेण्यासाठी तसंच असतात की ये ये ये, पण ती काय कोणाकडे जात नाही, ती कोणाला भाव देत नाही, कारण जिजा एक नंबरची कुसकी आहे आणि हट्टी पण तशीच आहे. नावाप्रमाणे सगळे तिचे गुण आहेत, म्हणजे की आपण म्हणतो की जे शिवाजी महाराजांच्या आई म्हणजे जिजाऊ, तर तसेच आहेत, म्हणजे की तिला जे हवं ते ती करूनच घेणार, नाही तर मग रडत बसेल किंवा काहीच काय असं.
आणि आत्ताचं रुटीन म्हणजे की दिवस काय एवढे चांगले नाही आहेत किंवा परिस्थिती पण काय एवढी चांगली नाही आहे आमची की सगळंच मला मॅनेज करता येईल वगैरे, म्हणून तर मी हे केलं आहे. तर बघूया लोक किती सपोर्ट करतायत, देवाच्या मनात काय आहे की आमच्यासोबत किती वेळाने सबस्क्राईब म्हणजे लोक करतील किंवा काय होईल ते. इकडे भांडी सगळं आवरलं होतं, इकडे महेशने अंथरूण पण केलं होतं. महेशचाच खूप सपोर्ट आहे मला या गोष्टीमध्ये सगळ्या.
असा होता आजचा दिवस, खूप बोरिंग होता आणि एवढं काय खास नव्हतं. माझ्या या आयुष्यात काय चाललं आहे मला काय काहीच कळत नाही की का असं घडत असतं. तर भेटूया आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच. आणि माझ्या चॅनलला pooja ची दुनिया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कारण त्याची खूप गरज आहे. आणि तुमच्या सगळ्यांची काळजी घ्या. आता सगळी कामं वगैरे आवरलेत, आता किचन बंद. ठीक आहे, जिजा बाय कर, बाय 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 कर, बाय बाय. सारखं बघायला येत असते ती मध्ये मध्ये की मम्मी काय करते, तिला बघायचं असतं सारखं. आणि जेव्हा मी तिला खरोखर ती काय करते ते दाखवत असते तेव्हा तिला यायचं नसतं, मध्ये मध्ये करायचं असतं. ठीक आहे, भेटूया आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच, बाय.